नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे प्रभातच्या सर्व दर्शकांशी मी संवाद साधतोय. गणेशोत्सव जो आहे तो आता जवळ येतोय आणि गणेश चतुर्थी जी आहे ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येते. घरोघरी अतिशय मंगलमय वातावरणामध्ये हा गणेशोत्सव साजरा होत असतो. अनेकांच्या मनामध्ये अशा शंका कुशंका पण असतात की गणपतीची मूर्ती कशी पाहिजे, प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, किंबहुना नैवेद्य कुठले दाखवायचे आहेत गणपतीला, त्याचप्रमाणे विसर्जन जे आहे गणपतीचं ते नक्की कोणत्या पद्धतीने करायचं आहे, त्यामध्ये गौरी पण येत असतात, ज्येष्ठा गौरी आवाहन पूजन विसर्जन असतं. तर हा जो सगळा काही सणाचा भाग आहे तो नक्की कसा शास्त्रोक्त मार्गाने साजरा करायचा आहे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम गणपती जेव्हा घरी आणतो आपण ती मूर्ती कशी असायला पाहिजे याविषयी शास्त्रामध्ये दाखले किंवा प्रमाणं देऊन ठेवलेली आहेत. घरगुती आपण ज्या गणपतीची पूजा करत असतो त्यासाठी जी मूर्ती निवडायची आहे त्याची डायमेन्शन शास्त्रामध्ये देऊन ठेवले. त्याच्यात सांगताना असं सांगितलंय, अंगुष्ठ परवाद आरभ्य वितस्तिम यावदेवतो गृहेषु प्रतिमा कार्या नाधिका शस्यते बुधैः. म्हणजे अंगठ्याच्या पेराच्या उंचीपासून सुरुवात करून ते एक वीत उंचीपर्यंत इतक्या उंचीची प्रतिमा घरी पूजन करायला शास्त्रानुसार परवानगी आहे. त्यामुळे अत्यंत मोठ्या उंचीच्या मूर्ती शक्यतो घरामध्ये त्याची पूजन करू नये. सार्वजनिक मंडळात ती वेगळा विषय आहे, पण घरगुती पूजनाच्या बाबतीत हे डायमेन्शन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे ही मूर्ती असायला कशी पाहिजे, तर कोणत्याही हिंस्त्र पशुवरती म्हणजे वाघावर, त्याचप्रमाणे सिंहावर इत्यादी आरूढ झालेली मूर्ती कधी पूजन करू नये. हे मंगलमूर्ती आहेत, त्यामुळे अतिशय मंगलमय वातावरणात यांची प्राणप्रतिष्ठा होत असते. त्यामुळे त्यांचं जे मुखकमल आहे ते सुद्धा प्रसन्न मूर्ती असणं आवश्यक आहे. त्याचं जे ध्यान मंगलमूर्तीचं दिलंय शास्त्रामध्ये, पाश अंकुश धारण केलेली चतुर्भुज अशी आणि नाग यज्ञोपवीत म्हणजे जानवं जे गणपतीला आहे ते नागाचं जानवं धारण केलेली अशी जर प्रतिमा मिळाली, त्याचबरोबर पद्मासनात किंवा सुखासनात बसलेली अशी जर मूर्ती असेल तर ती अत्यंत उत्तम सांगितलेली आहे. रक्त वस्त्र परिधान केलेली म्हणजे लाल रंगाचा शेला असेल, लाल रंगाचं सोवळं असेल, हे अत्यंत प्रशस्त सांगितलेलं आहे. कारण आपण जर अथर्वशीर्ष बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्या लाल रंगाच्याच वस्तू गणपतीला प्रिय आहेत सांगितलं आहे. रक्तलंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पै सुपूजितम असं जे म्हणलंय त्याच्यात सतत रक्त रक्त शब्द आल्यामुळे लाल रंग हा गणपतीला ओव्हरऑलच जास्त प्रिय आहे. तर अशा अत्यंत सुबक अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची. ही मूर्ती जी आहे मुख्य शाडू मातीची असणं खूप गरजेचं आहे. हल्ली P O P plaster of पॅरिसच्या मूर्तीसुद्धा आपण बरेच जण घेत असतात. काय होतं त्याच्यामुळे की ज्या गणपतीच्या मूर्तीचं आपण श्रद्धेने पूजन केलेलं आहे ती आपल्याला जलामध्ये नंतर विसर्जन करायची असते.
ती विसर्जन करायच्या वेळेला शाडू मातीची मूर्ती पटकन विरघळली जाते, या उलट पी ओ पीची मूर्ती विरघळली जात नाही. आणि आपणच पूजा केलेल्या मूर्तीची कुठेतरी काय म्हणतो आपण त्याला विभत्सना आपल्याच हातून होत असते, कारण त्याचा एखादा पार्ट विसर्जन होत नाही. अशी विदारक स्थितीत ती मूर्ती आपल्याला नंतर बघवत सुद्धा नाही. त्यामुळे शक्यतो शाडू मातीचीच मूर्ती असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सव हा जो आहे, किंबहुना गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा शोचा विषय नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की मुगाच्या डाळीचा गणपती, मसुराचा गणपती, चॉकलेटचा गणपती, तर अशा पद्धतीने गणपतीची मूर्ती करू नये. काही ठिकाणी मूर्तीला, गणेश मूर्तीला गॉगल घातलेला आपल्याला बघायला मिळतो. तर अशी ही जी काही पद्धत आपल्याकडे आलेली आहे ही शास्त्रसंमत नाही आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने गणरायाचं पूजन करायचं, हे मंगलमूर्ती आहेत, विघ्नहर्ते आहेत. तर या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी नेमकं करायचं काय आहे, तर प्रातःकालात उठायचं आहे, म्हणजे सूर्योदयाच्या आधी दीड तास उठून तिळाचा कल्क, ज्याला तिळाचं चूर्ण म्हणतात, ते अंगाला लावून स्नान करायला सांगितलेलं आहे. आणि शुचिर्भूत पद्धतीने स्नानसंध्या इत्यादी झाल्यानंतर मंगलमूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करायची. आता गणपतीची प्राणप्रतिष्ठा नक्की केव्हा करायची या दिवशी, तर सूर्योदयापासून आरंभ करून मध्यान्ह काल संपेपर्यंत, मध्यान्ह काल साधारणपणे दुपारी पावणे दोन वाजता संपतो, तर सूर्योदयापासून ते दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत आपण केव्हाही आपापल्या गुरुजींना घरी बोलवून प्राणप्रतिष्ठा या गणेश मूर्तीची करू शकता. याच्यासाठी विशिष्ट मुहूर्त नसतो. बऱ्याच ठिकाणी व्हॉट्सअपवर अशा बातम्या फिरत असतात की राहू काल आहे, तो काल आहे, तो काल आहे, याच्यात तुम्ही करू नका, तर याला काही शास्त्राचा आधार नाही आहे. त्यामुळे सूर्योदय ते मध्यान्ह काल संपेपर्यंत केव्हाही प्राणप्रतिष्ठा केलेली चालते. त्याच्यामध्ये जे विशेष पूजन करायचं आहे गणपतीचं ते मध्यान्ह कालामध्ये, म्हणजे सकाळी सव्वा अकरा ते दुपारी पावणे दोन या वेळेमध्ये विशेष पूजन गणरायाचं या दिवशी करावं असं सांगितलेलं आहे. तर या दिवशी व्रत करणाऱ्या लोकांनी उपवास करतात गणेश चतुर्थी. ज्यांचं व्रत नाही आहे ते लोक गणपतीला विशिष्ट प्रकारचा नैवेद्य, त्याची जी षोडशोपचार पूजा आहे ती थोडक्यात करायला सांगितली आहे. सोळा प्रकारचे उपचार, याला षोडशोपचार पूजा म्हणतात. तर ते कुठले आहेत, तर आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मंत्रपुष्प, शेवटी म्हणजे आरती. तर अशा सोळा पद्धतीचे उपचार गणपतीला अर्पण करून त्याची ही विधिवत प्राणप्रतिष्ठापूर्वक पूजन या दिवशी करायचं आहे. आपल्या घरी जेव्हा मंगलमूर्ती येतात तेव्हा वातावरण अत्यंत सात्विक ठेवायचं असतं, मंगलमय वातावरण ठेवायचं असतं. घरात कोणतेही कलह, भांडण, तंटे, तामस प्रकारच्या आहाराचं सेवन या गोष्टी या काळात कटाक्षाने वर्ज्य करायच्या असतात.
तुमच्या प्रथेप्रमाणे काही ठिकाणी दीड दिवस असेल, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस अशा पद्धतीने हा गणरायाचा उत्सव साजरा करायचा आहे. गणपतीला मी मगाशीच सांगितलं लाल रंगाच्या वस्तू प्रिय आहेत, त्यामुळे रोज रक्तपुष्प म्हणजे जास्वंद असेल, गुलाब असेल या अर्पण कराव्यात. दुर्वा या अत्यंत प्रिय सांगितल्यात गणपतीला, शमीपत्र प्रिय सांगितलंय. गणेश चतुर्थीच्या दिवशी एकवीस प्रकारच्या पत्रींनी सुद्धा त्याचं पूजन करायचं असतं. ह्या पत्री तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अतिसहज उपलब्ध होणारे म्हणजे दुर्वा, बेल, तुळस तर आहेतच, त्याबरोबर आघाड्याचं पान आहे, रुईचं पान आहे, अशा प्रकारच्या एकवीस वनस्पत्या, जाईचं पान, धोत्र्याचं पान, आपट्याचं पान, शमीचं पान, अशा सगळ्या त्या मिळून एकवीस होतात. तर त्या जरूर आपण गणपतीला अर्पण कराव्यात. लाल कमळ अर्पण करावं. आणि नैवेद्याच्या दृष्टीने गणरायाला पंचखाद्य तर अत्यंत प्रिय आहे, त्याबरोबर मोदक प्रिय आहेत. याची यादी विशिष्ट आपल्या गुरुचरित्र ग्रंथात सुद्धा दिली. गणपतीला नक्की काय प्रिय आहे तर तिळाचे लाडू अत्यंत प्रिय आहे, डाळिंब प्रिय आहे, खारीक प्रिय आहे, चणे भिजवलेले म्हणजे आपले जे हरभऱ्याची डाळ असते ती भिजवलेले चणे हे गणपतीला अत्यंत प्रिय आहे, तूप साखर प्रिय आहे, अशी ती यादीच दिलेली आहे. तर यातला आपल्याला यथाशक्ती नैवेद्य जो काही अर्पण करायचा आहे तो आपण करू शकता. पंचपक्वान्नांचा नैवेद्य तुम्हाला शक्य असेल तर तो जरूर दाखवावा. ज्यांना काहीही शक्य नाही आहे त्यांनी कुठल्याही फळाचा नैवेद्य जरी गणरायाला अर्पण केला तरी चालतो. गंध जे लावायचं आहे त्याच्यामध्ये स्वतंत्र अष्टगंध जे आहे गणपतीचं ते सांगितलेलं आहे, त्याची विशिष्ट द्रव्य असतात. तसंच धूप हा गणपतीला प्रिय आहे. तर हे जे सोळा उपचार मी सांगितले त्याच्यात या सगळ्या गोष्टी येतात, तर त्या यथाशक्ती आपण जरूर अर्पण कराव्यात. आता यामध्येच एक ज्येष्ठा गौरीचं व्रत येत असतं. तर ते ज्येष्ठा गौरीचं व्रत हे त्रिदिनात्मक म्हणजे तीन दिवसाचं व्रत असतं. म्हणजे अनुराधा नक्षत्रावर म्हणजे एकतीस ऑगस्ट रोजी अनुराधा नक्षत्र आहे दुपारी साधारण साडेतीन वाजेपर्यंत. तर तुम्ही तेव्हा केव्हाही दुपारी साडेतीनपर्यंत ज्येष्ठा गौरींचं आवाहन करू शकता. शक्यतो या दिवशी वैधृती योग असल्यामुळे साधारणपणे सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनंतर म्हणजे साडे अकरा नंतर ते दुपारी साडेतीनपर्यंत आपण केव्हाही गण गौरींचं आवाहन या दिवशी करावं. दुसऱ्या दिवशी त्यांचं ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन असतं, म्हणूनच त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हणलं जातं. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्र असताना गौरींचं विसर्जन करायचं असतं. तर अशा पद्धतीने त्रिदिनात्मक हे गौरींचं व्रत आहे. तिथे सुद्धा या महालक्ष्मी स्वरूपात त्यांचं पूजन केलं जातं. घरादारावरती असलेलं संकट टाळावं, अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य नष्ट व्हावं आणि महालक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी, ऐश्वर्य प्राप्ती व्हावी, दारिद्र्य नाश व्हावा, या सगळ्यांच्या उद्देशाने या ज्येष्ठा गौरींचं पूजन घरोघरी अनादी कालापासून हे कुळाचारामध्ये केलं जातं. तर त्या पद्धतीने आपण यांचं पूजन करावं. आता विसर्जनाचा जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो गणपतीचा, त्या दिवशी हे विसर्जन कसं करायचं आहे, तर बऱ्याच ठिकाणी असं एक फॅड असतं सध्या की मूर्ती दान द्यायची.
तर मूर्ती हा दान द्यायचा विषय नाही आहे. गणपतीचं विसर्जन हे शुद्ध पाण्यामध्ये होणं आवश्यक आहे. त्याचं कारण पंचमहाभूतं जी आहेत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पाच पंचमहाभूतांच्या वेगवेगळ्या देवता सांगितल्यात. त्याच्यामध्ये कपिल तंत्रामध्ये आकाशस्याधिपो विष्णुः अग्नेश्चैव महेश्वरी वायो सूर्यः क्षितेरीशो जीवनस्य गणाधिपः असं सांगताना जलतत्वाची देवता ही गणपती सांगितलेली आहे. त्यामुळे ज्या तत्वाची देवता जी आहे त्या तत्वामध्येच तिचं विसर्जन होणं आवश्यक असल्यामुळे गणपतीचं विसर्जन हे शुद्ध पाण्यामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. कॉर्पोरेशनतर्फे असे अशी सोय केलेली असते. विशिष्ट तलाव असतील, टँक असतील, ते बांधलेले असतात शुद्ध पाण्याचे, त्याच्यामध्ये आपण या मूर्तीचं विसर्जन विधिवत करावं. त्यानंतर खिरापत वाटायची पद्धत अनेक ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये भिजलेली डाळ असेल, वाटली डाळ असेल, त्यानंतर गुळ खोबरं असेल किंवा साखर खोबरं असेल, अशा पद्धतीचा नैवेद्य गणरायाला अर्पण करून ती खिरापत नंतर वाटली जाते. तर अशा पद्धतीने हा जो गणपतीचा उत्सव आहे अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये साजरा करावा. कुठेही बिभत्स प्रकारचं वर्तन आपल्या हातून ह्या काळामध्ये होऊ नये सार्वजनिकरित्यासुद्धा, याची काळजी प्रत्येक गणेश भक्तांनी याबद्दल घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक दर्शकांच्या मनात ही पण शंका आहे की <clears throat> चतुर्थीनंतर जे विसर्जन होतं चतुर्दशीला, ज्याला आपण अनंत चतुर्दशी म्हणतो, ती सहा तारखेला येते आणि दुसऱ्या दिवशी ग्रहण आहे, चंद्रग्रहण, आणि सार्वजनिक गणपतीच्या मिरवणुका या जवळपास दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत चाललेल्या असतात, तर मग ग्रहणामध्ये विसर्जन केलं तर चालतं का? तर मुळात ग्रहण हे जे आहे ते सात तारखेच्या रात्री असणार आहे आणि ग्रहणाचे वेध म्हणजे ज्याला आपण सूतक किंवा इतर नियमांचं पालन करायचं जे म्हणतो आपण, ते सात तारखेला दुपारी साडेबारापासून हे ग्रहणाचे वेध सुरू होत आहेत. त्यामुळे शक्यतो मिरवणूक त्याच्या आधी संपली तर अतिशय उत्तम, पण पुढे जरी गेली तरी ग्रहणाच्या वेधामध्ये गणपती विसर्जन करू नये अशा प्रकारचं कुठेही शास्त्रामध्ये दिलेलं नाही आहे. फक्त वेध काळामध्ये आपल्याला जे काही नियम असतात त्यामध्ये खाण्यापिण्याचे जे नियम कटाक्षाने दिलेत, कारण बॅक्टेरियांचा प्रादुर्भाव जो असतो तो या ग्रहणाच्या आधी बारा तास सुरू होतो, हे आता विज्ञानाने सुद्धा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे गणपती विसर्जन जरी नंतर तुमचं वेधामध्ये झालं असेल ग्रहणाच्या, तरी त्या काळात कटाक्षाने तीर्थप्राशन असेल, प्रसाद ग्रहण असेल, यासारख्या गोष्टी ग्रहण वेध काळात करू नयेत असं सांगितल्यामुळे विसर्जन शक्यतो साडेबाराच्या आत सात तारखेला म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी साडेबाराच्या आत संपवणं हे अतिशय उत्तम ठरेल.